हाय फ्रेंड्स, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मी तुमच्या सर्वांची लाडकी कृष्ण स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही चाललो ट्रेकिंगसाठी आणि आता वाजले सकाळचे सहा. तर आता आम्ही गेल्यावरती भेटूया.
तर फ्रेंड्स, इकडच्या साईडला आहे राम मंदिर आणि इकडच्या साईडला आहे ट्रेकिंगसाठी. तर फ्रेंड्स, ही आहे रामदऱ्याची कमान आणि इथून आतमध्ये गेल्यावर आमची खरी ट्रॅकिंग सुरू होणार आहे. तर चला आता आम्हाला इथून आतमध्ये आता आम्ही आलेलो आहेत रामदऱ्यामध्ये ट्रेकिंग करण्यासाठी. तर आता आम्ही चाललेलो आहे, तिथून डोंगर सुरू होणार आहे.
आता आम्ही आलोय डोंगराच्या ठिकाणी, निसर्गाच्या सानिध्यात रामदरा. आता आम्ही आलोय डोंगराच्या ठिकाणी, निसर्गाच्या सानिध्यात रामदरा.
तर हा पहा, हा डोंगर आहे आणि त्याच्यावरून सुद्धा एक डोंगर आहे इकडच्या साईडला. तर आत्ता आम्ही खालून आलोत आणि वर आल्यानंतर खालचं सगळं बघितलं की इतकं सगळं छोटं छोटं दिसत होतं, खूपच छोटं दिसत होतं. आणि मला तिथून एक मंदिर दिसलं महादेवाचं, जे की मला येता येता दिसलेलं, खूप छान होतं. तर इथे थोड्या वेळ बसली होती मी दगडावर, पण आता परत जायचंय वरती. चला.
निसर्ग बघायचा असेल तर या रामदऱ्यात
ट्रेकिंगसाठी.
ट्रॅकिंगसाठी.
तर फ्रेंड्स, आता आम्हाला जायचंय रिटर्न. तर फ्रेंड्स, नक्की काय झालं, आम्ही का चाललो आहे खाली याचं कारण मी तुम्हाला सांगते. जेव्हा आम्ही खालून वरती येत होतो ना, तेव्हाच खूप ऊन पडलं होतं आणि आम्हाला यायला ऑलरेडी खूप उशीर झाला होता. त्यामुळे पप्पा बोलले की आपण आता रिटर्न जाऊयात म्हणून. आणि मग आम्ही रिटर्न चाललेलो, पण जो रामदऱ्याचा सगळ्यात शेवटचा जो डोंगराचा पॉईंट आहे तो मीही नाही बघितलेला आहे. तर नेक्स्ट ट्रेकिंगच्या व्हिडिओत मी नक्की दाखवेन. तर फ्रेंड्स, खाली येता येता मला या पाण्यामध्ये छोटे छोटे फिश दिसले. तर आम्ही खाली आलतो तेव्हा ह्या झाडाची खूप छान सावली पडली. तर फायनली हे लोणी काळभोरमधलं खूप सुंदर असं मंदिर आहे, राम मंदिर. आणि तुम्हीसुद्धा इथे कुठे आसपास असाल पुण्यात तर नक्की हे मंदिर बघायला या आणि ट्रेकिंगसाठी सुद्धा या. तुम्हाला तर माहितीच आहे इथला परिसर किती छान आहे. तर फ्रेंड्स, मी आत्ता आले जस्ट घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तिथलं राम मंदिर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनला क्लिकसुद्धा करा. Bye bye.